नाही. म्हणून संत सांगतात, देहाचा विचार अजिबात करू नका, कारण हा देह विचार करण्यासारखा नाहीये. देह हा पाचाचा आणि उसना, त्याचा प्याला दोन लागे, त्याचा प्याला दोन लागे. काय? हा जो देह आहे, देह आपला नाही. काय? देह आपला नाहीये, मग जी वस्तू आपली नाहीच आहे तिचा काय विचार करायचा? अगदी साधं सोपं सिंपल उदाहरण आहे. काय? जी वस्तू आपली नाहीच आहे तिचा आपण विचार करतो का? बोला, नाही करत. आपण म्हणतो त्याचं काय घेणे मला. तसं हा देह आपला आहे का? काय म्हणते तुमचं? होय सरपंच, देह आपला आहे? अजिबात नाही. जर आपला असता तर आपल्या वस्तूवर आपली सत्ता असते. जी वस्तू आपली आहे तिला कसं यूज करायचं ते आपल्या हातात असतं ना. जर देह आपला आहे असं जर तुम्ही म्हणाल तर काळ्या केसाची पांढरे केस होतात, होतात की नाही? नाही, आता कोणाची बी व्हायला लागली, आता पहिल्यासारखं नाही राहिलं. देह जर आपला आहे तर देहाची जी केस आपल्याला वाटतात का आपली पांढरी केस व्हावी काळ्या केसाची? वाटतं कुणाला? ते आपण परत काळे करतो डाय मारून, तो भाग वेगळा आहे. पण आपल्याला वाटतं का आपल्या काळ्या केसात पांढरे केस व्हावी? नाही वाटत. जर आपली वस्तू आहे तर तिच्या सत्ता कोणाची असते? आपली असते महाराज. जर देह आपला आहे तर त्याच्यावर आपण हक्क गाजवावा ना. आपल्या विरोधात ह्या गोष्टी होतात, आपल्याला नकोशा वाटतात, वाटतात नक्की. आपल्याला वाटत नाही आपले काळे केसाची पांढरे केस व्हावे, नाही वाटत. आपल्याला वाटतं का आपले दात पडावी? अजिबात नाही वाटत. पण या सगळ्या गोष्टी ज्या अर्थी होतात याचा अर्थच असा आहे की ते आपलं नाही.
देह हे काळाचे धन कुबेराचे,
वा वा काय देह हे काळाचं आहे, आपलं नाहीये. पण आपल्याला वाटतं का देह आपला नाही? बोला, वाटतं? अजिबात वाटत नाही महाराज. हे तर खरं अज्ञान आहे ना. बघा, जुने कीर्तनकार लोक सांगायचे की जुन्या काळात बैलगाडी चालायची ना, बैलगाडी, तर बैलगाडी खालून कुत्रं जायचं बा, कुत्रं काय जायचं? कुत्रं. आणि त्या कुत्र्याला असं वाटायचं की माझ्यामुळेच बैलगाडी चालली. कोणामुळं? कोणामुळं? माझ्यामुळं. असं कोणाला वाटतं? त्या कुत्र्याला काय वाटतं? माझ्यामुळे बैलगाडी चालली. आता बैलगाडी कोणामुळे चालली? होय, पीटी मास्तर, कुत्र्यामुळे बैलगाडी चालली का बैलगाडीमुळे कुत्रं चाललं? काय मत आहे तुमचं? बरोबर, पण काय बरोबर आहे? हा, नाही नाही, बैलगाडीमुळे कुत्रं चाललं का कुत्र्यामुळे बैलगाडी चालली, हा माझा प्रश्न आहे. हा, बैलगाडीमुळे काय चाललं मामा? कुत्रा चाललं. पण कुत्र्याला काय वाटतं? माझ्यामुळे चाललं. तुम्हाला वाटतं की मी कुत्र्याविषयी बोलतो? विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. ही सगळ्याची कंडिशन आज हीच आहे. सगळ्याला हे असंच वाटतं. कोणाला वाटतं महाराज माझा देह नाही? कोणालाच वाटत नाही. तुम्हालाच काय, मला बी वाटत नाही. वाटतं का आपल्याला माझा देह नाही असं वाटतं? वाटतच नाही महाराज. म्हणून तर या सगळ्या गोष्टी होतात. याचा अर्थ काय? देह आपला नक्कीच नाही, पण वाटतो आपल्याला. त्याचं काय आहे? अज्ञान आहे ना महाराज. सोपं नाही एवढं ते. हे सोपं नाही एवढं. बोलायला सोपं आहे, वागायला खूप अवघड आहे. म्हणजे देह आपला नाहीच आहे, हा उसनं आणलेला आहे, भाड्यानं आणलेलं आहे. मी नाही सांगत, प्रमाण आहे त्याला.
क्षितिजल पावक गगन समीरा, क्षितिजल पावक गगन समीरा, क्षितिजल पावक गगन समीरा, धरती माचेता अधमा शरीरा. राम सिया राम सिया राम
हे आपलं नाही, हे पाच महाभूताचं आहे. कोणतं?
नाही मामी नाही.
क्षिती, जल, पाव, गगन, म्हणजे पंचमहाभूत आहे ना, पाच महाभूताचा हा देह आहे. त्यात आपला काहीही संबंध नाही. आपण करारानं आणलेला आहे. कशानं आणलेला आहे? आपण करार करतो ना, आपल्याला सगळ्यामध्ये बॉन्डवरती 50 वर्षाचा, 80 वर्षाचा, 90 वर्षाचा करारनामा असतो ना. करार तितक्या वर्षी हे घर कोणाचं आहे? तुमचं आहे. तसं या देहार आपण करार केलेला आहे. किती? म्हणजे 100 वर्ष. सूर्य महाराज किती वर्षाचा केला? 100 वर्षाचा करार आहे आपण केलेला आहे. एकदा का 100 वर्ष झाली, करार संपला, हा देह ज्याचा आहे तो घेऊन जाणार आहे, आपला नाही. पण वाटतं का आपल्याला? वाटत नाही महाराज. हेच मोठं अज्ञान. नाही वाटत, अजिबात वाटत नाही. करार केलेला आहे, करार संपला की विषय संपला. 100 वर्षाचा करार आहे. आता ते 100 वर्ष बी जगत नाही माणसं. पूर्वीच्या माणसं जगायचे 100, 102, 105, 110. आता जगते तो आताची माणसं 100 वर्ष. आता अशी वेळ आहे महाराज, आम्ही पाहतो, आम्हाला खूप इतका अनुभव आहे, फिरतो आम्ही रोज, बघतो आम्ही. आता बऱ्याच ठिकाणी असं आहे, बापालाच पोराचं पिंडदान करावं लागतंय. ही कंडिशन सध्याची आहे. आयुष्य कमी झालं लोकांचं, आता पहिल्यासारखी लोक जगत नाही आता. चला, माझा मुद्दा काय आहे की देह आपला नाही गड्या. मी तुम्हाला अनेक पद्धतीने पटवून देईल, नक्कीच नाही. अनेक उदाहरणं आपल्या समोर आहे, अनेक उदाहरण आहे. कारण आपल्याला वाटतं का जावं? नाही वाटत, अजिबात वाटत नाही, वाटतच नाही महाराज. तुमच्या स्मशानभूमी आहे का कैलास महाराज? स्मशानभूमी आहे ना? कुठे आहे? विठाला विठाला. आता कसं आहे, सगळे आपलेच झाले, त्यामुळे काहीच कळा ना कोणाला. आणि कीर्तन घरातलं आहे, कारण जे गेले ते माझे काका आहे, तिथे माझे कोणी मामा, कोणी भाचे, कोणी भाऊ, कोणी चुलते, हा हे सगळे. आणि मी तुमच्यापेक्षा सगळ्यात लहान आहे. माझं काय जास्त वय थोडी आहे. होय, मी तुमच्यापेक्षा वयानं लहान, अनुभवानं लहान, ज्ञानानं लहान. फक्त मला एक उभा केलं तुम्ही म्हणून चाललंय आपलं. त्यामुळे मी अगदी मोकळं बोलतोय. गाणी लोटांगण मोकळं पटांगण, होय, काय अडचण नाही. त्यामुळे असा विषय चाललेला आहे. बघा, माझा मुद्दा काय, तुमच्या का स्मशानभूमी आहे ना? आहे की नाही? होय महाराज, पेटी मास्तर आहे की नाही? तुमच्या का स्मशानभूमी नक्कीच आहे. कुठे आहे?
सुमन पुढं.
अशी मान नका लो, खरं सांगा कुठे आहे? अशी इकडे कुठे आहे? पांढरी वस्ती, पांढरीत आहे. स्मशानभूमी कुठे आहे? चांगली कशी मोठी बरी बरी अशी नेमकी केवढी अशी अशी 10-5 एका टायमात 10-5 बसतात काय का टायमाला? नाही, एकच एकच चालायचं का मग? हा, हे उत्तर मला अपेक्षित आहे. बोलण्यावर जाण्याचं आहे. तुमची इच्छा आहे का जाण्याची? अजिबात नाही, इच्छा नाही. जाण्याची इच्छा कुणाची आहे? अहो कुणाचीच नाही ना. मी मला सांगितलं का तुम्ही इथं बसलात, कुणाला वाटतं का आपण जावं? बोला. मी माझ्या मुद्द्याला सोडून बोलत नाही तुम्हाला, माझा विषय हाताळतोय मी. काय वाटतं का तुम्हाला जावं? नाही वाटत. कैलास मला वाटतच नाही. या जगात असा माणूसच नाही त्याला वाटतच नाही मी मरावं, वाटतच नाही. पण त्याच्या वाटण्याला काहीच अर्थ नाही. त्याला वाटो अगर ना वाटो, आलं की जावं लागणार आहे. कारण का त्याचं उत्तर एकच आहे, देह आपला.
काळाची उडी पडेल
महाराजांनी प्रमाण दिलं, आल्यानंतर जावं लागणार आहे, तिथं कोणीच आपल्याला आडवा येणार नाही. आणि आडवा आलं तर त्याचं काहीही चालणार नाही, चालणार. आलं, तुमची इच्छा जरी नसेल ना जाण्याची, चौघ येतील तुम्हाला. किती जण, किती जण नेता? हे राम हे राम, तो ही बिगाडे तो ही संवारे, तो बिगाडे, आवाज आवाज, तो ही संवारे, तेरे चरणों में चारों धाम. हे राम हे राम, तू अंतर्यामी सबका स्वामी, तू अंतर्यामी सबका स्वामी, तेरे चरणों में चारों धाम. राम हे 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 राम. रामनाथ हे तर माहिती आहे, अंतिम सत्य. काळी दोन, काळी दोन. आपल्याला आत्ताच नाही जायचं, वेळ आहे आपल्याला जायला, आपल्याला खूप वेळ आहे, आल्यावर सोडणार नाही. काय विठाला विठाला चला, माझा मुद्दा काय आहे की देह आपला नाही. मी अनेक पद्धती तुम्हाला पटवून देतोय, कळालं? आपला नाही. जी वस्तू आपली नाही तिच्याविषयी फारसा विचार काही करण्याचं कारण नाही. देह आपला नाही, मग तुकोबाराय, जर देह आपला नाही मग विचार करायचा, कारण मानवी जीवनातला प्रत्येक जीव हा देहाचा विचार करतो. देहाचा विचार करायचा नाही, मग कशाचा विचार करायचा आम्हाला जरा सांगा ना. अभंगाच्या पहिल्या चरणाच्या उत्तरार्धात त्याचं उत्तर देतात.
क्षण क्षण करावा विचार, क्षण क्षण करावा विचार, करावा विचार, क्षण क्षण करावा विचार, क्षण क्षण करावा विचार, क्षण क्षण करावा विचार. करावया पार करावया पार नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, करावया पार करावया पार नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
तुकोबारायचा आग्रह आहे की विचार करा, पण कशाचा करा, देहाचा नका करू गड्या. या भवसागरातून पार जाण्याचा विचार करा. हा मुद्दा आपला महत्वाचा आहे. कारण विचार करत असताना आपण विचार कशाचा करतो तर देहाचा करतो. देहाचा विचार अजिबात करू नका, कारण तो देह आपला कधीच नव्हता, कोणाचाच नाही, म्हणून आपलाही होणार नाही होणार. फक्त एक लक्षात ठेवा, आहे त्यात समाधान माना, जीवन जगत राहा. बस.
काम करते चलो, नाम जपते चलो, हर समय कृष्ण का ध्यान धरते चलो, काम की वासना को मिटाते चलो, कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो. काम करत राहायचं महाराज. काम करत असताना मागं पुढं पाहायचं नाही, आहे त्यात समाधान मानायचं. एक दिवस जावं लागणार आहे, कारण इथं राहायला कोणी चाललं नाही. कळालं महाराज? हा देह आपला नाही, देहाचा विचार करू नका. कशाचा विचार करा? तर या भवसागरातून आपण कधी पार होतो याचा काय करत जा, रोज विचार करत जा. रोज रोज नाही तर तुकोबाराय म्हणतात क्षणा क्षणाला करत. कारण हा भवसागर नदी खूपच अवघड आहे गड्या. हिनं लय जण बुडिले, लय जण बुडिले. श्रीमद भगवद्गीतेमध्ये या माया नदीचं वर्णन करत असताना अर्जुनाला भगवान सांगताय,
दैवी ह्येषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते.
ही माया कशी आहे गड्या? दुस्तर आहे, कठीण आहे. या मायेनं कोणाला सोडलं नाही. अरे भागवतामध्ये भगवत पूज्य शुकाचार्य सारखा दिगंबरम वक्त्र विकीर्ण केशम प्रलंब बाहुं समरोत्तमाभम. अरे जे दिगंबर वेश होता असे शुकाचार्य ते सुद्धा या मायेला भीत होते. माहिती का तुम्हाला? कारण जेव्हा शुकाचार्याच्या आईचं नाव होतं बिटिका देवी आणि व्यासांचे पुत्र होते. कुणाचे पुत्र होते? ऐका गड्या, व्यास. हे पूर्ण जग व्यासांचं उष्ट आहे असं म्हटलेलं आहे. व्यासोच्छिष्ट जगत्त्रयम. ते अख्खं जग, पूर्ण जग व्यासांचं उष्ट आहे. आणि जेव्हा हे भगवत पूज्य शुकाचार्य आपल्या आईच्या गर्भामध्ये जन्माला येतात, आईच्या गर्भात येतात, व्यास म्हणतात बाळा बाहेर ये. आता आपला जर मुलगा आईच्या गर्भात असेल तर साधारणतः किती दिवस राहतो? 9 महिने 9 दिवस खूप झाले. आता तितके बी राहत नाहीत पोरं, का राहतात? 6 महिने, 7 महिने, चंचल आहे पोरं, 8 महिने. डॉक्टर सांगतात पाणी कमी आहे, कॅल्शियम कमी आहे, ब्लड कमी आहे, अवघड कार्यक्रम होत चालला आता. अरे पूर्वी डिलिव्हरी आपण व्हायच्या कळत नव्हतं. म्हणजे मुलगा आईच्या गर्भात साधारणतः किती दिवस राहतो? 9 महिने 9 दिवस, बस, याच्या पुढं नाही. पण भगवत पूज्य शुकाचार्य आईच्या गर्भात किती दिवस राहिले? म्हणजे 9 महिने नाही, 1 वर्ष नाही, 2 वर्ष नाही, तब्बल 12 वर्ष राहिले. किती?
ऐकताय का कीर्तन तुम्ही? 12 वर्ष कशाला म्हणतात? शेवटी व्यासांना राहुलं नाही. व्यास म्हणतात बाळा बाहेर ये, अरे बाळा बाहेर ये, तुझ्या आईला त्रास होतोय, अरे आईला त्रास होतो बाळा बाहेर ये. शुकाचार्य म्हणतात नाही मी नाही बाहेर येणार. अरे का बाहेर येणार नाही तू? म्हणे भगवंताची माया फार अवघड आहे, ती माझ्यावर पगडा मारेल, त्यामुळे मला बाहेर यायचं नाही. आणि आपण काय धट आहे, आपण भेटतोय मायाला. अरे आपल्यासारखे कोटगे आपण अजिबात नाही. अरे भगवत म्हणजे शुकाचार्य बाहेर यायला तयार नाही. म्हणे का? भगवंताची माया मला पकडेल, मी नाही बाहेर येणार. व्यासाने जास्त आग्रह धरला, अरे बाळा तुझ्या आईला त्रास होतोय बाळा बाहेर ये, बाहेर ये. जास्त आग्रह धरला. किंवा 12 वर्षाच्या नंतर शुकाचार्य आईच्या गर्भातून बाहेर येतात आणि संत त्याचं वर्णन करतात. ब्राह्मणाचं पोर एक खेळासी भ्याले, ते वर्णन केलेलं आहे. ते 12 वर्ष लपाले रे, कापत काप बाहेर आले, ते नागवेची पळून गेले रे. कापत कापत बाहेर येतात आणि जे ज्या जगाचा त्याग करतात, जंगलात जातात. माझा भाव काय, माझी कथा संपली. मला इथं तुम्हाला सांगायचंय की माया नदी किती अवघड आहे, खूप अवघड आहे. मग अशा मायावी नदीमधून जर तरायचं असेल तर काय करा? तुकोबाराय म्हणतात विचार करा, क्षणोक्षणाला करा. पण महाराज क्षणोक्षणाला विचार तुम्ही का करायचा सांगता, त्याचं उत्तर दुसऱ्या चरणात देतात.
नाशी नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत सखा.
तुकोबाराय म्हणतात की तुमच्या जीवनामध्ये तुम्ही काय करा, विचार करा, क्षणोक्षणाला करा, क्षणाक्षणाला करा. का क्षणोक्षणाला सांगतात त्याचे उत्तर देतात.